विहिरीवर तर पाणी आणायला गेलो, पण आपल्या मोबाईलचाच कांड होता होता राहिला. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा लाडका Rutik Nadarkar. मला आणि मम्मीला जायचं शेतामध्ये. निघालो मी आणि मम्मी शेतात जाण्यासाठी. आज चतुर्थी असल्यामुळे चला म्हणलं केळं तरी घेऊन जाऊ आपल्या शेतामध्ये खाण्यासाठी. आलो केळाच्या गाडीवर, केळं घेऊन घेतले एक डझन. तिथून सरळ आलो जट्टेच्या डेअरीवरती, ताक घेऊन घेतलं. तिथून परत निघलो शेतात जाण्यासाठी. शेतात यासाठी जाणं होतं आपल्याला, कारण की आपली घरची मक्का तोडणं होते आपल्याला. बरं झालं पाणी पडेल नाही, तर गाडीच नसते आली आतमध्ये, रोडावरच लावून द्यायला लागले असते आपल्याला. शेतात आलो तिकडे आजूबाजूला ज्याच्या मक्का पाहत होतो, सगळ्याच्या मक्का पाडल्या होत्या, फक्त आपलीच मक्का उभी राहिली. घेतला हंडा, सरळ आलो विहिरीवरती. बरं झालं मोबाईल पडत होता आपला पाण्यामध्ये, नाही तर मोबाईलचा कांडच झाला असता आपल्या. घेतला हंडा भरून पाणी काढून. सगळ्यात पहिले आलो महादेवाच्या मंदिरावर, नारळ आणलं होतं आपण घरून, केली मग नारळ सोलायला सुरुवात. सगळ्यात पहिले महादेवाला दोन महादेवाचे दर्शन पण घेऊन घेतले. त्यानंतर नंदीला पण पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर नंदीचे पण दर्शन घेऊन घेतले. नारळ घेतलं पडून, मी म्हणलं नारळमध्ये पाणी निघन, पण या नारळमध्ये पाणीच नाही निघलं. महादेवाला आणि नंदीला पण प्रसाद ठेवून दिला. त्यानंतर आपण पण प्रसाद घेऊन घेतला. तुम्ही म्हणसाल नाही तर कोण आतंकवादी आलाय? आतंकवादी नाही रे भावांनो, मीच आहे तो. तुमचा भाऊ लागला मक्का तोडायला. तुमच्या भावाला सगळेच काम येते, तुमच्या भावाचा विशेष नाही. डायरेक्ट 12 वाजले होते, भूक पण लागली होती. चला म्हणलं फराळाचं तरी करून घेऊ. बसलो फराळाचं करायला. या भावांनो, तुम्ही पण फराळाचं करायला. फराळाचं करून घेतलं. त्यानंतर परत लागलो मक्का तोडायला. मक्का तोडून तोडून लेच थकलो होतो. चला म्हणलं पाणी पिऊन घेऊ. पाणी प्यायला बसलो थोडस. पाणी पिल्यावर तर तुमच्या भावाच्या अंगात जरा जास्त जोश आला. तुमचा उडा एक मक्काच लागला सोंगायले. 5 वाजेपर्यंत मी आणि मम्मीनं घेतला अर्धा एकर मोडून आणि पाडून. चला तर भावांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तेवढं फॉलो करून घ्या.